ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
गावाच्या समृद्धीसाठी फळांची झाडे लावा, गावातील मुलांना संस्कार व उच्च दर्जाचे शिक्षण द्या, त्याचबरोबर गावातील वयस्कर निराधार वृद्ध माणसांचा सन्मान राखा, त्यांना दोन वेळचे जेवण द्या, स्वच्छ पिण्याचे पाणी द्या, तरच तुमचे गाव समृद्धीकडे जाणार असल्याचे प्रतिपादन आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांनी केले. फलटण येथील श्रीमंत मालोजीराजे स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने भास्करराव पेरे पाटील यांच्या व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी बोलताना पुढे ते म्हणाले की आपल्या गावातील पाणी खराब का झाले याचा विचार करण्याची गरज असून खराब पाणी पिल्यामुळे अनेकांना वेगवेगळ्या आजारांना सामोरे जावे लागत आहे. हे होऊ द्यावयाचे नसेल तर स्वच्छ पिण्याचे पाणी गावातील नागरिकांना कसे पुरवता येईल हे पाहणे गरजेचे असून दुसऱ्याचा तिरस्कार करणे सोडून द्या व आनंदी जीवन जगा. त्याचबरोबर प्रत्येकाने आपल्या गावापुरताच गावाच्या विकासासाठी मर्यादित विचार करावा व त्या दृष्टीने कामकाज करावे, तरच गावाचा व गावातील प्रत्येक नागरिकाचा सर्वांगीण विकास होणार असून आदर्श गाव होण्यास मदत होणार असल्याचे ही यावेळी भास्करराव पेरे पाटील यांनी सांगितले. यावेळी सविस्तरपणे बोलताना भास्करराव पेरे पाटील काय म्हणाले ते त्यांच्याच भाषणातून जाणून घेऊयात.
दुसरं काम आहे झाडं भरपूर लावायला पाहिजे, पण फळाचे लावायला पाहिजे. तिसरं काम आहे गावात स्वच्छता पाहिजे, गावात शहरात. चौथं काम आहे मुलांचं शिक्षण चांगलं पाहिजे, संस्कारी पाहिजे. पाचवं एक काम आहे गावातले वयस्कर लोक असते, म्हातारे लोक असते, निराधार असलेले लोक असते किंवा त्यांचे मुलं बाळं बाहेर गेले किंवा मुलं बाळं नाही, अशा लोकाला गावाने, ग्रामपंचायतीने, संस्थेने जीव लावला पाहिजे, सांभाळलं पाहिजे, त्यांचं सगळं केलं पाहिजे. मुलं असले तरी केलं पाहिजे. म्हाताऱ्या माणसाला आधाराची गरज असते, गोड बोलायची गरज असते, बाकी काय लागतं त्यांना? एक शर्ट वर्षभर घालते, सकाळी एक भाकरी, संध्याकाळी एक भाकरी. पण आजकाल म्हाताऱ्या लोकांचा जो विश्वास आहे तो तुटत चालला, म्हणून आयुष्य कमी होत चाललं ह्या सगळ्या गोष्टीमुळे, असं मला वाटतं. आणखीन एक कारण आहे महत्त्वाचं, पण ते आणखी एक महत्त्वाचं काम आहे, ते मी पहिले सांगत होतो पण आता सांगणं बंद केलं मी, कारण ते कोणी ऐकत नाही. या बाकीच्या गोष्टी तरी लोक करते, झाडं बिडं लावते, थोडंफार पाणी बिणी हे करते, पण ते सातवं काम जे कोणीच ऐकत नाही. मग मी माझ्या यादीतून त्याला काढून टाकलं, आता सांगणंच बंद केलं. कोणी ऐकत नाही तर कशाला सांगायचं? तुमचं काय मत आहे? सांगू? खरं ऐकत नाही हो, कोणीच ऐकत नाही. महिला मंडळ काय करावं? हां, ते बघा बरं, मग काय सांगावं, काय उपयोग आहे? ऐकणार नाही हे तुम्ही आधीच सांगू राहिलो, पण तुम्हाला तुमच्या संग्रही ठेवायचं असेल तर ठेवू शकता, दुसऱ्यावर जळायचं नाही.
जर 100 वर्ष जगायचं असेल तर. महत्वाचं कारण आहे ते. का जळते लोक दुसऱ्यावर मला कळत नाही. कोणी काळा असेल असू द्या, कोणी चपटा असेल असू द्या, कोणी काँग्रेसमध्ये असेल असू द्या, कोणी भाजपत असेल असू, काय घेणं आपल्याला? आपण चांगल्या जगा, मस्त जगा, काय काय गरज नाही ना. आता एवढं मोठं विश्व आहे, याच्यात सगळ्या भानगडी राहणारच आहे. तुमच्या मनाजोगं सगळ्या गोष्टी असणार नाही, पण तुम्ही म्हणले सगळं चांगलं आहे ते सगळं चांगलंच दिसणार तुम्हाला. आता काही लोक म्हणते कोंबड्या लय चांगलं लागतं, गावरान लय चांगलं लागतं. आता हे माळकऱ्याला जर विचारलं तर <laughs> त्याच्यामुळं हा मेळ जमणार नाही. आपण आपलं चांगलं म्हणत राहायचं, आपलं जगायचं. आणि एवढा विश्वाचा विचार करायची कुवत आपल्यात नाही. अनेक लोकांनी केलंय, करायचा प्रयत्न केला, केलं बी, सोपं नाही. मग आम्ही काय विचार केला, मग याला इलाज काय, आपल्या गावापुरतं करायचं, सोपं आणि साधं. मग आम्ही तेवढंच काम केलं की आपल्या गावात काय करता येईल. फलटणचं आपल्याला काही घेणं नाही, पंजाबचा आपला काही विषय नाही, आपली ऐपत नाही, कुवत नाही, म्हणून आम्ही आमच्या गावापुरतं काम केलं. आणि तुम्हाला सांगितलेल्या 5-6 गोष्टीवर मी जोर दिला आणि ते केलं. का करायच्या त्या गोष्टी का लक्षात आल्या माझ्या, का लक्षात आल्या माझ्या? पाणी हे सगळ्यांचं खराब झालं, अख्ख्या राज्यात खराब झालं, म्हणून बिसलरी बॉटल 20 रुपयाला 1 लिटर कशी प्यायची? एका माणसाला 4 लिटर, घरात 5 माणसं, परवडतं कधी? नाही परवडत. पण पाणी खराब झालं हे बिसलरी सांगत. पाणी कशाने खराब झालं? ड्रेनेज त्याच्यात सोडलं, शौचालयाचं पाणी सोडलं, खतं औषधं मारले शेतीवरती त्याच्यात गेलं, कारखान्याचं पाणी सोडलं. काल कोल्हापूरची बातमी वाचली असेल तुम्ही, शिराळ्याची, 1 किलोमीटर पर्यंत मासे मेले. कशाने मेले सगळ्याला माहिती आहे. काही इलाज नाही त्याला, कोणी काही करू शकत नाही, आपणही काही करू शकत नाही. मग आपल्यापाशी एकच इलाज आहे का आपलं पाणी स्वच्छ करून पिणे. म्हणून आम्ही मर्यादित काम केलं, मर्यादित आखणी केली. आपल्या गावच्या लोकांना चांगलं पाणी कसं देता येईल याचा विचार करून ते काम केलं. तुम्ही तेच करा, माझी हीच अपेक्षा आहे. जगाचं पाहूच नका, ते सोपं नाही. ते आणि जेवढे लोक जगाचं पाहायचं म्हणते ना, मला या सगळ्याच्या बाबतीत शंका आहे आणि हे मला पक्के बदमाश दिसते. हे समाजासाठी करणारे, ही माझी ओळख आहे. तू तोंडात आलं का बोलून टाकतो. कोण करते समाजासाठी? जर करायचं असतं तर मग प्रॉब्लेम काय होता इतके दिवस? आणि काय अडचण आहे त्यांना? मी ते मोरगावमध्ये येता येता वडा खाल्ला साहेब एका टपरीवर. ते त्यांच्या त्यांच्यात बोलत होते काहीतरी पाण्याविषयी चर्चा. तुमच्या मोरगाव निवडणुकीच्या गप्पा निघाल्या, मी आपलं ऐकत होतो. ते एक जण म्हणे, म्हणजे कोण येईन, काय झालं, मतदान कोणाला केलं, पाणी पाणी असं त्यांच्या चर्चा चालल्या. ते एक जण म्हणे इच्छा नव्हती पण मी दादालाच मतदान केलं. आपल्याला काय घेणं, आता निवडणुका झाल्या गेल्या का, मी ऐकलं ते सांगतो. मला बी कुतूहल झालं, इच्छा नव्हती मग केलं कोण बाबा यांना? म्हणजे त्याचं मन होतं साहेबाला मतदान करायचं, पण त्यांनी केलं दादाला. तर त्याचं कारण त्यांनी पुढच्या ह्याच्यात सांगितलं की बाबा म्हणे एवढ्या वर्षात आपल्याला पाणी नाही आलं, दादा असले तर पाणी येऊ शकतं, दादा का पडले आयुष्यभर पाणी नाही म्हणे. <laughs> काय काय समजायचं माणसं? म्हणजे एक गोष्ट आहे, यांनी एवढ्या दिवसात केलं नाही हे बी खरं आहे, आणि करू शकते हे बी खरं आहे. तो म्हणे पुढच्याच वर्षी पाणी येईल, म्हणजे किती भरोसा आहे त्याला हे पुढाऱ्यावर, करू शकते बुवा. मग करा ना, अडचण काय आहे? पाण्यासाठी जर आमचा समाज आज तरसत असेल तर किती पाणी आपल्या देशात, पाऊस किती पडतो, पाणी किती लागत याचा अंदाज जर काढला तर आपल्या गरजेपेक्षा 10 पट जास्त पाऊस पडतो आपल्या इथे. मी जरी सातवी शिकेला असलो कधी कोणापाशी मांडून दाखीन मी गणित, आपल्या गरजेपेक्षा 10 पट पाऊस जास्त पडतो आपल्या देशात. नळाला पाणी नाही. दुबईमध्ये आखातामध्ये गेलो होतो मी, 8 दिवस होतो तिथं. तिथे 160 मजली बिल्डिंग आहे, तुम्ही पाहिली असेल कधी कोणा, काय नाव तिचं, बुर्ज खलिफा, 160 मजली. आणि त्या दुबईमध्ये 5-5 वर्ष पाऊस पडत नाही. किती? पूर्ण वाळवंट, 5-5 वर्ष पाऊस पडत नाही आणि 160व्या मजल्यावर पाणी जातं. मी वर गेल्यावर बेसिन फिरून पाहिलं, मी लय कपटी, 5 वर्ष पाऊस न पडणाऱ्या देशात 107व्या मजल्यावर पाणी जातं. इथे गावं वाहून चालले, पुनर्वसन करावं लागतं, पण नळाला काही येत नाही. मग आरामखोर करते काय सारे? बुटाने हाणायच्या लागी नाही तरी समाज त्याला बार बार मतदान करतो. हे बी विशेष आहे. करीन काय काय करीन मग, कोणाला करीन ते? म्हणून पाणी खराब झालं. आमच्या तिकडे म्हातारा मेला, त्याचा राग भरला, पाण्यात नेऊन टाकते. इकडे काय करते? पाण्यातच टाकते. तुम्ही सांगा, ती राख माणसाला पिण्याजोगी आहे का? मग पाण्यात कशी टाकते? एक ग्लासभर पाण्यात 1 ग्राम राख टाकली आणि एखाद्या बाईला दिली, पी बाई तुझ्या नवऱ्याचं आहे, पिन का? नाही. लोकांच्या पाण्यात पोतभर कशी काय टाकी? नाही टाकायला पाहिजे. माझी आई वारली, 5 वर्ष झाले, 100 वर्षाची म्हातारी होती. मी 5 खड्डे केले, पूर्ण 100% राख त्या 5 खड्ड्यात टाकली. त्या 5 खड्ड्यात 5 झाडं लावले, आईची आठवण राहिली, पर्यावरणाचं काम झालं. नेऊन टाकायचे 500 रुपये वाचले, पाणी खराब व्हायचं वाचलं. किती सोपं आहे. तर याला पैसा कुठे लागतो? याला खर्च नाही, तकलीफ नाही, काहीच नाही. पण करते लोक, मोठे लोक मानासाठी मोठ्या मोठ्या क्षेत्रात नेते. आता एखाद्या पुढाऱ्याने जर नाशिकला नेलं किंवा सरपंचांना नाशिकला नेलं गोदावरीत, तर गावातला माणूस याजना काढून काशील नाही. मग हा दोष कोणाचा आहे? कर्त्या लोकांचा आहे. म्हणून माझा राग कधीही कर्त्या लोकावर आहे, समाजावर माझा रागच नाही. समाज लय भोळा आहे, समाजाला काही सांगतो ऐकतो. हे कर्ते बदमाश आहे. यांनी अशा सवय लावून ठेवल्या लोकाला, भयानक डेंजर. मग करते कोण? गुरुजी, समाजाला शिकवणारा पुढारी, कीर्तनकार, पूजा अर्चावाले, मोठमोठे लोक जे असतील ते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.